हॅलो फ्रेंड्स, राधे राधे. तुमचं खूप मनापासून स्वागत पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे तीन तारीख आणि उद्या म्हणजे चार तारखेला आहे कल्याणीची एंगेजमेंट, जे की गावाकडे आहे. म्हणून आमच्या सगळ्यांना आजच जायचं आहे एंगेजमेंटची तयारी करण्यासाठी गावाकडे. तर आम्ही आमची कामं जी आहे रोजची ती पटपट आवरत आहे. मग आम्हाला आमची बॅग ही पॅक करायची आहे. तर ओम आम्हाला घ्यायला येणार होता संध्याकाळी, पण त्याचं झालं असं की त्याची जी कामं होती ती दुपारीच आवरली साडेबारा एक वाजता आणि मग नंतर तो आलेला आहे इकडे घरी. पण आईचंही आवरलेलं नव्हतं आणि पप्पांनाही थोडी कामं होती, म्हणून ते दोघेही आता इकडे आमच्यासोबत गावाकडे येणार नाही आहेत. म्हणून मी एकटीच माझी बॅग पटकन पॅक करून आता आम्ही चाललेलो आहे गावाकडे. तर गप्पा मारत आणि ओमने खूप सारे बोलणे खात आता आम्ही लवकरच पोहोचू चिंचखेडला. ओमने बोलणे का खाल्ले, कारण तो गाडी खूप फास्ट चालवत होता, शंभर एकशे वीसच्या स्पीडने. मग मला आणि आंटी आमच्या दोघींनाही खूप भीती वाटत होती, मग म्हणून आंटी त्याला खूप ओरडल्या. मग त्याने नंतर गाडी थोडीशी स्लो चालवली. तर असं करत करत असं नॉर्मली आम्हाला पंधरा ते वीस मिनिट लागतात चिंचखेडला यायला, पण ओमने थोडी गाडी फास्ट चालवली म्हणून आम्ही लवकर आता घरी पोहोचलेलो आहे.
Hi friends, hello friends, everybody.
Mask पडल्यावर
आणि ना थांब.
हे तिकडे नेऊन ठेवायचे समोर, समोरच ठेवायचे ना, त्याला त्याला पॅक करायचं म्हटलं है ना.
आणि चालू फ्रेंड्स, तो हम आए आज ये आके न्यू ब्लॉग में.
मी मी हो
चलो ए टाटा करा, हाय करा, हाय.
हाय.
ए
तर आता हे सगळं शूट केलेलं आहे ओमने आणि हे सगळं बघताना खूप डोळे एकदम फिरतायत, कारण त्याने उभं आडवं मध्येच कसे त्याला मनाला वाटेल तसं तो शूट करत होता.
फक्त झाकणच करायचंय जास्त. साईडला नाही करायचं ना, मग त्यांना
हे कशाला हे?
डेकोरेट
आडवा त्याच्या खाली काऊन नाही ठेवलं, टाकलं तर?
टाकलं त्याच्यात.
नाही नाही, खाली खाली असं
नाही, अजून याला डेकोरेट करायचंय.
सुंदरी सुंदरी
डेकोरेट करायचं म्हणजे काय होतं ते?
अहो ते नेट आणि ते लावायचंय ना याला.
डिझाईन बनायची डिझाईन. तो हाय फ्रेंड्स, मैं हूं ओम सोळंके, टाटा बाय बाय शिव.
हो, ते झाकण आण काढून जाय.
तर आता आम्ही करतोय शिदोरीची पॅकिंग. तर वीस ते एकवीस जे डबे आहेत तर ते आम्हाला तिकडे उद्या द्यायचे आहेत, म्हणून त्याला डेकोरेशन करणं सुरू आहे. आणि बाकीच्याही साड्या आहेत, ब्लाऊज पीसही आहे, त्यालाही डेकोरेट करून ठेवायचं आहे. पण ओम होता, मग सगळा गोंधळ सुरू होता, फक्त टाइमपासच सुरू होता, काही कामही होत नव्हती. मग त्याला थोडंसं बाहेरचं काम सांगितलेलं आहे आणि आता तो बाहेर गेलेला आहे.
तर आमच्या गावाकडच्या लेडीज आहेत त्यांनाही आम्ही हे सगळं बघायला बोलवतो, म्हणून त्या लेडीज संध्याकाळी सहा वाजता येतील, तोपर्यंत जे सगळं बाकीचं आहे सामान ते डेकोरेट करून इथे रेडी करून ठेवायचं आहे. नेहमीसारखं आजही आमचं आवरलेलं नाही, पण लेडीज यायला सुरू झालेले आहेत. मग तसंच पटपट जे बाकी आहेत ते इथे आम्ही भरून ठेवलेलं आहे. तर आमच्याकडे इथे अशी प्रथा आहे की जे पण आपण उद्या तिकडे म्हणजे मुलाकडे आपण जे देणार आहेत तर ते सगळं इथे काय काय देणार आहे ते मांडून ठेवायचं आणि मग ज्या बाकीच्या सगळ्या आपल्या जवळपासच्या बाया आहेत, भावकीतल्या बाया आहेत, काही फ्रेंड्स फॅमिली असे आहेत, तर त्यांना ते बघण्यासाठी बोलवायचं. तर इथे एकवीस पदार्थ हे बनवलेले आहेत आणि काही म्हणजे कल्याणीच्या मावशी वगैरे आहेत, आत्या, त्यांनीही काही पदार्थ आणलेले आहेत आणि उद्याही काही लोक ते आणणार आहे, म्हणून एखाद दोन डबे हे रिकामे आहेत. तर हे सगळं असं आम्ही कल्याणीला उद्या तिकडे देण्यासाठी बनवलेलं आहे. त्या याच्यात खूप सारे पदार्थ आहेत. तर हे इथे डबे आहेत आणि उद्या जेवढ्या लेडीज त्या मुलाकडून येणार आहे त्यांच्यासाठी साड्या आणि जे काय पीस वगैरे आहेत तेही इथे सगळं आम्ही डेकोरेट करून ठेवलेलं आहे.
लय दिवसांनी भेटल्या बाई ताराबाई.
तर आता बऱ्याच बाया ह्या शिदोरी बघून गेलेल्या आहेत आणि थोड्याफार बाकी आहेत. तिकडे स्वयंपाकाची तयारीही सुरू आहे. थोड्या वेळाने आम्ही करणार आहे जेवण, कारण आहे सगळं पॅकिंग करून खूप थकलेलो आहे. आणि हे जे सगळं पॅकिंग केलं, ही जी शिदोरी, हे तुमच्याकडेही अशीच प्रथा आहे का आणि तुम्हाला हे कसं वाटलं कमेंट करून नक्की नक्की सांगा. हे जसं बघायला छान वाटते तसं खायलाही खूप टेस्टी झालेलं आहे, कारण आम्ही हे सगळं टेस्ट केलेलं आहे. दोन चार दिवसापासून हे करणं सुरू होतं आणि मागे हे सगळं बनवताना मी इकडे आले होते तेव्हाही टेस्ट केलं आणि मग जे नवीन पदार्थ होते तेही आता थोडंसं पॅकिंग करण्या करताना थोडं थोडं टेस्ट केलेलं आहे. तर सगळ्यांची टेस्ट खूपच छान झालेली आहे. आणि आता आम्ही करत आहोत कल्याणीची मम्मी म्हणजे योगिता वहिनी त्यांचं थोडंसं फोटोशूट आणि व्हिडिओ शूट. यांच्यानंतर कल्याणीचंही केलेलं आहे थोडंसं व्हिडिओ शूट. इथे खूप सारा गोंधळ सुरू आहे कारण थोडेफार पाहुणेही आलेले आहेत आणि चिल्ले पिल्लेही आहेत. तर आता सगळ्यांना भूक लागलेली आहे आणि मग आम्ही करणार आहोत जेवण.
तर जेवण करतानाचा व्हिडिओ घेतलेला नाही आहे, कारण खूप गोंधळ सुरू होता, खूप जण जेवायलाही होते. मग म्हणून आम्ही जेव्हा आम्हाला टाईम भेटला, म्हणजे सगळ्यात पहिले तर आम्ही ज्या सगळ्या मुली आहेत त्यांनी जेवण केलेलं आहे आणि जे जेंट्स आहेत त्यांचंही
एवढंच येतं नुसतं. काय काढलं बघू, काय काढलं, काय
हा, त्या पोरीनं नाव काढलं
जेवण झालेलं आहे.
काढलं नाव?
म्हणून तेव्हा
म्हणून तिनं काढलं.
हा,
जे काही शूट आहे ते करता आलेलं नाही, कारण पटकन जेव्हा मिळालं
ती ना तिचं काढलं का?
माझ्या बायकोच नाव काढलं.
तेव्हा आम्ही पटकन खाऊन घेतलेलं आहे, कारण नंतर आम्हाला बाकीची तयारी करायची आहे.
काय आहे? काय आहे?
केक, मला केकही बनवायचा आहे, पण तो बघू आता रात्री बनवणं होतोय की नाही, आणि मेहंदीही काढायची आहे.
कोणाला?
तर हे आहे माझे दुसरे काकू पद्माताई, त्यांच्या इथल्या तुळशीचं लग्न त्यांनी लावलेलं आहे. तर तिथेही आम्ही फोटोज काढलेले आहेत, तर एंडला ते मी तुम्हाला नक्की दाखवेन.
हा म्हणल्या वहिनींना फोन होता ना, मी म्हणलं त्या दिवशी त्या सुरेख वहिनी म्हटल्या ना आम्हाला या
तर आता आम्ही चाललो इकडे मयूच्या घरी. तिकडे जाऊन मग आता आम्हाला मेहंदी काढायची आहे. तर मला मेहंदी काढणं, कारण मला आता ऑलरेडी खूप कंटाळा आलेला आहे, झोप आलेली आहे, पण आता सगळेजण भेटलेले आहे, तर किती वाजता झोपू काय हे आम्हाला कोणालाच माहिती नाही आहे, कारण आता आम्ही खूप वेळ ह्या गप्पा मारणार आहे. दीदीही इथे आलेली आहे, तर मी आणि मयू आता पहिले घरी चाललो, मग बघू पुढे काय काय होतं ते.
आता मला मेहंदी काढायची आहे, म्हणजे मी मेहंदी काढणार आहे. आली का दीदी?
आता सा दहा साडे दहा वाजलेले आहेत आणि आमचं आम्ही जेवण वगैरे करून इथे येऊन बसलेलो आहे. जेवण झाल्यानंतर माझं वॅक्सही बाकी होतं, मग मयूने ते मला आता करून दिलेलं आहे आणि आता सगळं झालेलं आहे, फक्त बाकी आहे मेहंदी.
फोन लावतो, थांब एक. कुठे आहे मॅडम?
तर मयू तिच्या हातावर मेहंदी काढते आणि ही खूप छान मेहंदी काढते, ब्रायडल मेहंदीच्या
काय यायला लागली का नाही? का मी येऊ?
नाही, तिला ही म्हणे रस्ता सुधारायचा नाही संध्याकाळी.
ऑर्डर्सही घेते. जी कल्याणी आहे नवरी, जिची एंगेजमेंट आहे, तिची मेहंदीही मयूनेच काढलेली आहे. आणि आता इमे आता इथे आम्ही दीदीची वाट पाहत बसलेलो आहे, कारण मग आमच्या गप्पा आणखी सुरूच झालेल्या नाही आहेत, तर मग
वैष्णवीकडे का? मी येऊ
हा,
ती कधी येईल काय आम्ही हे तिला विचारत आहोत.
वैष्णवीकडे?
तर ती खाली तिकडे वैष्णवीच्या घरी बसलेली आहे.
आली का?
तर बघू किती वेळ तिला इकडे यायला.
ते म्हणले ना पोरी की नाही.
दीदीची वाट बघून आम्ही बोर झालो.
लागतोय ते.
दीदी तर तिकडे वर आलेली नाही आहे. मग नंतर आम्हीच, मी आणि मयूच इकडे खाली वैष्णवीच्या घरी आलेलो आहे. आणि आता इथे आमच्या खूप वेळपासूनच्या गप्पा ह्या सुरू आहेत.
आता घेतलं नाही वेस.
तर आता तरी वाजले असतील बारा साडेबारा आणि इकडे ज्या छोट्या पोरी आहेत म्हणजे कल्याणीच्या मावशीच्या मुली, त्यांचीही मेहंदी काढणं सुरू आहे आणि आम्ही इकडे फक्त बसलेलो आहे, कारण एकदा बसल्यानंतर गप्पा सुरू झाल्यानंतर कोणालाच टायमिंगचं काहीच भान राहत नाही. तर आणि हा ही आहे वैष्णवी आणि हा तिचा मुलगा तस्मय, तोही आणखी झोपलेला नाही आहे, त्याच्याही खूप गप्पा इथे सुरू आहे.
सकाळी सात वाजता. तुम्ही बस झालं यार, काही हे करते हो तू सांगितली.
कशाच?
तर एंगेजमेंट कशी झाली काय, तर हे बघण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. तर असा होता आजचा आमचा दिवस. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. राधे राधे.